टेंबा घेऊन लागली की फिरायला. आणि अजून काय राहिलंय? पाक वलते नाचून गेलीच की.
पेटलं कसं नाही टेंबा घेतला तर राहिलंय कसं अजूनही टेंबा घेतलाय तर?
हा? आता ती नाही उद्या गेल्यावर बराबर कळतंय कुठं पेटलं तो, कुठं टेंबा टाकला, कुठं काडी वडली, कुठनं धूर निघाला.
आ लय चांगलं म्हणते आपल्याला, लय चांगलं म्हणते आपल्याला.
म्हणून मला पहिल्यापासून सगळी नाही येत नाही सपैन सूट.
हा गपचीप उरकायचं उद्या सकाळ जायचं. येत कसं नाही बघते घे, येत नाही. इथं घरात बोलायचं, घरात बोलायचं
आता गेल्या उद्या संध्याकाळीच घरी येतो. आता गेलो ना उद्या संध्याकाळीच घरी तू. तुला कुठं जायचंय तिथं जा.
नवा इथं इथं बोलायचं, इथं आपल्या घरी. काय पाहुण्यात असं चालत नसतं, कळलं का?
आपल्या घरी कोणाच्या घरी
हातानं आपली होत असते.
पै पाहुण्यात चालत नसतो. तू मला नको पै पाहुणे.
जायचं नाही, उरकायचं नाही काय का जायचं नाही उद्या. काय कठीण फिटीन करून काय कपडे दिसत फिस्तरी करावं काय? आ
तू जी मागे माझी गेम करते का नाही ती मला बी चांगली कळते.
कशाची तुमची गेम केली मी?
हा,
नऊ कशाची केली गेम?
तुझ्या दाजीचा फोन कसा काय आज धडकला? पाहुणं लग्नाला येताय का नाही?
मग मग मी सांगितलं की मग मी सांगितलं काय शाळा केली नाही.
हा, तू असलं मागे शाळा करते काय? हा?
दाजीला काय म्हणलं? आजी म्हणत होत दाजी, दाजी आजी म्हणत होत. काय त्यांना म्हणलं पाहुणा काय सुधीत नाही एवढं म्हणलं. बाकी काय
पाहुणा काय सुधीत नाही, कुठं पिऊन पडलाय काय? तू अशी जर चार माणसात माझी घालवायला लागली ना, हा ती काय लोक नाही ती.
काय घालून नाही का लोक नाही ते तुमची चार माणसं जायला. दाजीला फक्त म्हणलं की माणूस आडवं चालतोय, बोलत नाही नीट, तुमची तुम्ही सांगा, एवढं बोलली मी.
पण तुझी काय गरज होती सांगायची? माग अडचणी येते, जमलं येईन नाही तर
काय ती दाढी कठीण या जावं करून शिना उद्या जायचं आहे अव, लग्न आहे ती उद्या. आ
ते लग्नानं आणि माझा काय संबंध आहे?
सामान कसं नसतो
हा, लग्न तुझ्या बहिणीच्या पुरीची, तुझ्या दाजीच्या पुरीची, मला काय करायचं लग्नानं ते? तू त्यांना फोन करून सांगा, नवऱ्याला फोन करा सांगा आणि घेऊन यायला काय? म्हणजे असं मला बोलता येत नाही म्हणून तू तसं फिरवायचं काय?
तसं मी म्हणलं नाही, मी तसं म्हणलं नाही.
हम्म?
अजून पण लक्षात घ्या, मी तसं म्हणलं नाही. मी
मग त्या दिवशी पत्रिका द्यायला आल्यावर त्यांना सांगितलं होतं लग्नाला येतो, तुझा ह्याकडपणा आहे तरी पण मी येणार होतो, पण आता तू असं करते त्यामुळे येणारच नाही.
ऐकून घ्यायचं नाही, ऐकून तर घ्यायचं का नाही?
काय तुझं ऐकायचंय?
मी काय म्हणते, तुम्ही दाजी काय म्हणलं आज या, तर दाजीला म्हणलं दाजी त्यांनी काय ऐकत नाही का त्यांना तुम्ही सांगा, तुमचं ऐकत का बघा, एवढं मी बोलले त्यांना, बाकी काय बोलली नाही.
तुझं काय ऐकू मी का म्हणती म्हणजे? मग तुझ्या बापाला घ्यायचं बोलून जायचं ना तो.
बाबाला का जायचं उद्या तुमच्या पोरांच्या लग्नाला यायची नाही का ती तुमच्या?
कुणाच्या मी बघीन की पुढल्या पुढं.
आवाज गेला आलं तरच असतं. आज तुम्ही कोणाच्या नाही गेला, तुमच्या कोण येणार आहे की उद्या?
मी सांगितलंय ना लग्ना टायमाला पोरांच्या माझी मी बघीन, तू नको त्याचं टेन्शन घेऊ.
आणि तुला त्यानं घेणं देणं पण काय नाही.
घेणं देणं कसं नसतं?
तुझा आहे थटकारली ना, तुझ्या बापाला घे बोलवून आणि जा. भांडणं झाली तर मी मी तुला नेणार होतो, पण आता तुझ्या असल्या चुकीमुळं नेत नाही.
होय, नेत नाही.
तुला जायच तशी जा.
तुम्ही जाणार का?
नाही जात, नाही जात.
का जात नाही?
जायचं म्हणलं होतं त्या दिवशी, त्यांना म्हणलं होतं स्वतः लग्नाला येतो,
जायचं उद्याच्याला.
पण तुझ्या चुकीमुळे आता स्वतः बी येत नाही.
कशाची चूक आहे वा? कशाची चूक आहे?
तू कशाला त्यांना फोन करायला सांगितलं?
फोन करा सांगितलं नाही. दाजी अजून पण ऐका, दाजीला म्हणलं आज दाजी आज या म्हणत होतो. दाजीला काय म्हणलं दाजी? ती म्हणते तर मी येत नाही, तुमची तुम्ही बघा सांगा म्हणलं तुम्ही त्यांना समजावून. एवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना, कळलं का?
होय, सांगण्याचा प्रयत्न केला, ऐकत नसलं तर दाब द्या, दारू पित असलं तर पिऊ नका म्हणून सांगा. अल्ला का शब्द दिलेला पाळलाय, पण आता असं वाटायला लागलंय की शब्द आताच्या घडीला मोडून टाकाव. कोणाच्या शब्द आईबाप गेली, कोणाच्या शब्द घेऊन जगायचं आहे? तुम्ही चार माणसात माझी ठेवा ना.
कशाने तुमची ठेवणार?
हा काय आता तू दाजीला तुझ्या बोलवून घेणार, तुझा दाजी मला मारणार, तुझा दाजी एक नंबरचं म्हणजे हे आहे गबरगंड आहे होय.
मी काय केलं काय तुम्हाला होत? स्वतःची बुद्धी जरा वापरत जावा. काय उशी तर का होईना, नीट राहिल्यावर नीट राहता राहता तुम्ही का चालू करता?
नाही ते सांगितलं ना फोन करून, नवऱ्या नवरा काय ऐकणार, नवरा हातपाय मोडा चेचा धरून कोण चेचताय मला बघतो की मी.
आ आणि ते करावं लागणार आहे. हातपाय मोडा. कोण म्हणलं तुम्हाला हातपाय मोडायचं?
हा
कोण म्हणलं हातपाय मोडायचं?
कोण म्हणलं म्हणजे
कसली भाषा काय वापरताय?
तूच लँग्वेज भाषा सकाळी वापरली ना तीच तुला मी सांगतोय. सकाळी जी तू भाषा वापरली तीच मी तुला सांगतोय. काय प्रत्येक जण प्रत्येक घरचा मोठा असतो, कोणाच्या घरचा कोणाला मोठा होय येत नसतं. हा ते हाय ती त्यांच्या त्यांची काय माझ्यापेक्षा चार पटीने ती नेटा खायती, म्हणून काय तुम्हाला त्यांना मारायला सांगते काय?
मोठी असल्यानंतर ना मोठ्याचं बारकं ऐकत ही सांगण्याचा प्रयत्न करत होती मी, कळलं का?
नाही नाही तू चांगलं धुणं धुवायचा प्रयत्न करायला लावायला लागली, हे सांगण्याचा तू प्रयत्न करते असलं ते मग घेऊन लागली की फिरायला.
आ कसलं बोल
आणि अजून काय राहिलंय? पाकवाल त्यांना चोर गेलीच की.
पेटलं कसं नाही टेंबा घेतला तर राहिलंय कसं अजूनही?
हा
टेंबा घेतलाय तर आ
आता ती नाही उद्या गेल्यावर बराबर कळतंय कुठं पेटलं तो, कुठं टेंबा टाकला, कुठं काडी वडली, कुठनं धूर निघाला.
लय चांगलं म्हणते आपल्याला, लय चांगलं म्हणते आपल्याला.
म्हणून मला पहिल्यापासून सवय नाही, येत नाही सपय नसून.
हा गपचीप उरकायचं उद्या सकाळ जायचं. येत कसं नाही बघते घे, येत नाही. इथं घरात बोलायचं, घरात बोलायचंय
आता गेल्या उद्या संध्याकाळीच घरी येतो. आता गेलो ना उद्या संध्याकाळीच घरी येतो. तुला कुठं जायचंय तिथं जा.
नवा इथं इथं बोलायचं, इथं आपल्या घरी.
काय पाहुण्यात असं चालत नसतं, कळलं का?
आपल्या घरी कोणाच्या घरी
हातानं आपली होई होत असते.
पै पाहुण्यात चालत नसतं. तुम्हाला नको पै पाहुणे गेल्यानं सांगू, स्वतः नातीचा पाय शिका, मग बाकीची नातीचा पाय शिका. स्वतः घरात नवऱ्याची किंमत काडीची करून ठेवली, नवऱ्याला किंमत देत नाही. अरे तुला बोलतीस कधी बोलली?
कधी तुम्हाला अडथूर बोलली मी? कधी बोलली अडथूर तुम्हाला?
याच्याकडे बघावं लागतंय, याला सरळ करावं लागतंय. हा
तुमचं सगळं चालतंय, माझं काय चालत नाही ना?
काय चालत नाही तुला? उचलू उचलू अशी बाहेर घरा फेकली का नाही मग तुझं चालतंय. ग बसतोय मागल्या वेळेस पेक्षा बी लय तपाने घेतलाय, ग बसलोय. पण आती करते, पण आती केल्यावर काय असतं माहित आहे ना?
कशाचं मी आती केलं? नवम्या काय आती केलं सांगा बरं.
वरड अजून शिमग्याला चुकली होती काय कुठं?
आ नव कशाचा काय आती केलं तुम्ही?
काय आती केलं? दररोजचा तमाशा झालाय तुझा.
कोणाचा झाला, माझा का तुमचा?
मग बापाला मेचत नाही म्हणून बापाला फोन केला नाही, पै पाहुणेच सांगायला लागली काय?
जायचं आहे.
घरातल्या अब्रुपाक चवाट्यावर मांडू उद्यापासून. घरातले ऐकत नाहीत ते, सासूचं ऐकत नाही, तुझ्या बाज ऐकत नाही. आता सांग कुठल्या पै पाहुणेच नाही
मी कुणाला सांगितलं ना, ती मेहुणा आहे माझा.
मी आवणार आतापर्यंत नव्हतं ना, आता कुठलं मी आवणार?
हा आधीपासून जायती, आधीपासून जायती.
हा मग ह्याच्या आधी सांगितलं नाही, बापाला बोलून घेतलं, आईला बोलून घेतलं, तेव्हा का मी आवनाला बोलून घेतलं नाही?
बघितलं आहे बापाकडं किती मेचतंय किती नाही, पण मेचच नाही ना कुणाला.
हा होय बघ आता हे बी करून बघ, बोलव काय करते बघू, पुन्हा चुकी काढते ती.
तुम्हाला हेच करायचंय. तुम्ही अर्धाचा आठ करता.
बोलव बोलव तू
तुम्हाला काय वाटतंय? मला बोलवून घेतलं की मला मारते ती हानते ती.
मला माराय, मला हात लावाय कोणाला ताकदच नाही.
कोण मारत नसतं आणि कोण हाणत नसतं, मारत नसतं, कोण हाणत नसतं.
तुला काय सांगतोय, मला हात लावायची कोणाला ताकदच नाही.
काय ऐकून घ्या, कोण हाणत मारत नसतं, तोंडानं समजून सांगत असते ती. काय
तू अंडानं समजून तू बोल आणि तू ऐक, मला त्याचा पाडा शिकवू नको, समजवायचं नाही काय जा. तुझं एकच काम आहे काय, उठलं की चूल, धुणं पाणी स्वयंपाक, बायांची हीच काम आहे ती. जरा फिरलं ना जगात काय आहे, जग घरात बसूनच तेवढाच प्रयत्न करते.
मग आता कुठं जाऊ नेमकं? काय करू काय नेमकं?
उठ गे सकाळी चारला, कर काम, म्हणजे कळतंय आज जग कुठं चंद्रावर चाललंय, त्याच्या मागं आपण कुठं केंद्रावर कुठल्या जावं होती.
आ म्हणजे आता चारला उठायचं आहे का?
उठायचं आठ.